काय असं आहे, सोयीचं स्टेटमेंट काहीतरी काढायचं आणि त्यात अजितदादांनाच फक्त, ती काही दादांसाठी काही नवीन नाही आणि अशी लोक टीका करत असतात. पण आता पैशाचं सोंग आणता येत नाही, हा गावगाड्यावरचा शब्द नाही आहे का? आबा असताना, आर आबा असताना हागंदरी मुक्त योजना होती. शहरातल्या वेल एज्युकेटेड आणि वेल क्वालिफाईड लोकांना हागंदरी शब्द आवडला नाही, पण ग्रामीण भागातल्या लोकांना एवढं तर बरं वाटलं की आपल्या गावाची हागंदरी मुक्त होते. हे गावगाड्यावरचे शब्द आहेत. अजितदादा गावगाड्यावर जगणारे लोकांमधले आहेत. त्याच्यामुळं एखाद्या मुलाची एखादी अपेक्षा पूर्ण होत नसताना ज्याप्रमाणे घरातला बाप किंवा कर्ता पुरुष सांगतो की आपल्याला बेटा सगळं काही करता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही, तशा पद्धतीचा जो शब्द आहे पण तो तेवढाच कट करून तशा प्रकारे विनाशकाले विपरीत बुद्धी ज्यांची आहे तसे ते राजकारण विरोधक करतायत. मात्र maharashtra त्यांच्या विरोधकांच्या त्या विरोधालाही पाहतोय. आणि अजित आता भिडे गुरुजींचं वय झालेलं आहे, त्यामुळे आता त्यांनी टीका करू नये मला असं वाटते. जसे ते गड किल्ले चढण्यामध्ये ओळखले जातात तसं त्यांनी धाराशिव, जालना या भागात पूरग्रस्ताचा दौरा करावा आणि आतापर्यंत जे काही संपत्ती जमवलेली आहे त्या संपत्तीचा पुण्यात जर रूपांतर करायचं असेल तर त्यांनी आपली संपत्ती जी आहे, ज्याला कोणी उत्तराधिकारी नाही, ती धाराशिव जिल्ह्यात आलेल्या अशा भयंकर संकटावर बळीराजाला अर्पण करावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तेव्हाच भिडे गुरुजी हे इतिहासात अमर होतील. अशा प्रकारे मूर्खासारखं वक्तव्य करून त्यांना फक्त शिव्याश्रापच भेटू शकतात, पुण्य आणि त्यांचा काही संबंध असू शकत नाही.